खैत जा तू हा फिरल आता काय.
मागं प्लाऊड आहे.
मुंडी दाब. सांगितलं तर या घेऊन ये.
पाईप राहिला बाजूला.
पाईप सांगितलं पाईप घे पहिला. अरे तर पाईप घे.
पाईप घे, पाईप पाईप घे.
होय, उडी मार.
पाईप
अरे हाताने घ्या रे एकाने.
हे एकाने.
हा हा, ठेव तिथं.
हा.
झाकण दे, झाकण
झाकण कुठं आहे?
झाकण, झाकण कुठे?
दे लवकर.
झाकण कुठं आहे? ये बघ, ये बघ. बा.
दे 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 दे.
नाही नाही, तो फेर परत.
पहिला कडे कारत.
पहिला खाऊलाही त्याला आलेली.
दोरी, दोरी कोणच्याकडे आहे? होय, दोरी कोणच्याकडे आहे? दोरी द्या सा, दोरी द्या.
डबल का डबल घे कोण?
ठीक आहे, ठीक आहे, माझ्या हातात आहे दोरी.
खाती डबल घे कोण?
समीर, दोरी देस. ती दोरी दे.
गाठ बसले का?
तिला बांध पहिले.
बस येत्या.
हात थोडा ठेवा, हात थोडा ठेवा लांब.
बस कर आता.
पोपट स्वतःचा तोडते ना.
साप पण तोडतो.
हां.
काय
झाला, थांब, भेटला.
हे आहेत घोणस साप.
दोघांचे फोन मागितले.
हां.
हे जास्त करून शक्यतो हिवाळ्याच्या सीझनमध्ये निघतात. थंडीत थंडीमध्ये यांचा मेळ लागतो आणि एक घोणस साप मादी जवळजवळ दीडशे पिल्लांना जन्म देते. ठीक आहे. तर आपल्या एरियामध्ये तुम्हाला जर असे कोणतेही सर्प, कोणताही प्राणी दिसत असेल ज्याचा जीव धोक्यात आहे, साप कोणाला चावत नाही, त्याला ज्या वेळेला खतरा वाटतो त्या वेळेला तो चावतो. काय आपल्या एरियामधले कोणीही सर्पमित्र, वन्यजीव रक्षक कोणी असेल त्यांना तुम्ही कॉल करून बोलवा, ते सेफली त्यांना रेस्क्यू करून जंगलात सोडतील. Okay.
Thank you.
Thank you.